छत्रपती शिवाजी महाराज किंवा पेशवे यांच्याकडे दरबारात त्यावेळी घड्याळे होती का? वेळ पाळण्यासाठी काय उपाययोजना होत्या का? तसं थोरले बाजीरावांपासून पेशवे यांच्याकडे आत्तासारखे हातात हात घड्याळे तसेच चावी फिरवून वापरत असलेली घड्याळे होती, याबाबत उल्लेख इतिहासात सापडतात. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांकडे अशी कोणती घड्याळे होती का याबाबत काही पुरावे नाहीत. निकोलास मनुची यांच्या पुस्तकात त्यांनी औरंगजेबाला एक घड्याळ भेट म्हणून दिले होते असे लिहिले आहे, परंतु ते घड्याळ कदाचित सावलीवरून वेळ दाखवणारे असावे. पहिल्या बाजीराव पेशव्यांच्या काळात 1735 साली कॅप्टन कर्नेर यांनी बाजीराव यांचे बिघडलेले घड्याळ दुरुस्त केल्याचे पत्राद्वारे कळवले होते, असा उल्लेख इतिहासात सापडतो. पेशव्यांनी स्वतःसाठी 2326 रुपये 50 पैसे किमतीचे दोन घड्याळे घेतली होती. त्यापैकी एकाची किंमत 635 रुपये तर दुसऱ्याची किंमत 1691 रुपये 50 पैसे एवढी होती. यापैकी पहिल्याची 635 रुपये किमतीच्या घड्याळाची इतिहासात नोंद आहे. ती अशी की हातात घड्याळ 3 काट्याचे होत, त्यास साखळी आणि 4 पदर आहे. शेवटास एक घंटा व उत्तरदाणीचे घड्याळ, एक किल्ली असलेले तांब्याचे विनाय किंमत 635 रुपये इतका आढळून येतो. पुण्याचे पेशवे दप्तरातील चिटणीशी दप्तराच्या नव्या रुमालात फत्तेसिंग भोसले यांनी थोरल्या बाजीराव पेशव्यांना एक पत्र लिहिले होते. त्या पत्रात फत्तेसिंग भोसल्यांच्या लेखनावरून असे दिसून येते की बाजीरावांनी त्यांना एक घड्याळ पाठवले. हे घड्याळ नेमके किती मोठे होते याचा अंदाज बांधता येत नाही, पण ते फारसे मोठे नसावे. बाजीरावांनी फत्तेसिंग भोसल्यांना जे घड्याळ पाठवलं ते बहुधा थोडं वेगळं असावं, नव्या थाटाचं होतं. भोसले म्हणतात की येथे कारागिरांची गरज आहे, आधीच एक दोन घड्याळे दुरुस्त करणे बाकी आहे, पण तुम्ही हे जे नवीन घड्याळ पाठवले आहे याची कळ म्हणजे चावी कशी फिरवायची, त्यातही दोन किल्ले असल्यामुळे आधी कोणती आणि नंतर कोणती फिरवायची असे भोसले विचारत आहेत. कोणती कळ म्हणजे चावी फिरवल्यावर ते घड्याळ सुरू होईल असा त्यांचा प्रश्न आहे आणि म्हणूनच आपल्या शंकेचे निरसन करण्यासाठी ते बाजीरावांना एक पत्र लिहित आहेत. यावरून आपण असा निष्कर्ष काढू शकतो की थोरल्या बाजीरावांच्या काळापासून महाराष्ट्रात हातघड्याळे तसेच किल्ले देऊन वापरली जाणारी घड्याळे होती. धन्यवाद.